कोपरगाव शहरातील गुरुद्वारा रोड येथील सचिन वॉच कंपनी या घड्याळाच्या दुकानावर दरोडा टाकून मोठ्या प्रमाणावर महागड्या घड्याळांची चोरी करण्यात आली होती. अठरा एप्रिलला दुकान मालक संजय लालचंद जैन हे दुकान बंद करून घरी गेल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी दुकानाचं शटर उचकटून विविध कंपन्यांची घड्याळ चोरून नेली होती. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरीचा तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पूर्ण केलाय. तपासादरम्यान बिहार राज्यातील घोडासहन येथील कुप्रसिद्ध टोळीचा या दुकानफोडीमध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. माहितीच्या आधारावर पथकानं पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे सापळा रचून या टोळीतील आठ जणांना ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या सुरेंद्र जयमंगल दास, रियाज नईम अन्सारी, पप्पू बिंदा गोस्वामी, राजकुमार चंदन साह, राजूकुमार बीरा प्रसाद, नईम मुन्ना देवान, राहुल कुमार किशोरी प्रसाद आणि गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. हे सर्व आरोपी बिहार राज्यातील रहिवासी आहेत. पथकानं या आरोपीच्या अंगझडतीतून टायटन आणि टायमॅक्स कंपनीच्या शंभर महागड्या घड्याळांसह नऊ पूर्णांक एक्क्याऐंशी लाख रुपये किमतीचा मुद्देमाल, दोन वायफाय राऊटर आणि सात मोबाईल असा एकूण दहा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तपासादरम्यान या टोळीनं छत्रपती संभाजीनगर शहरातील भटकल गेट परिसरातील मोबाईल शॉपमध्ये देखील चोरी केली असल्याचं समोर आलंय. त्यांनी या ठिकाणाहून चोरलेले मोबाईल फोन नेपाळमध्ये विकल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणात मोबिन देवान आणि मुकेश शहा हे दोन आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहिरे आणि त्यांच्या पथकानं पार पाडली आहे.
अठरा तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण दोनशे पंच्याहत्तर घड्याळं आणि साडेतीन लाख रुपये रोख असा साधारण पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीम यांची गट टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी ता शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ एक साधारण शंभर घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आतापर्यंत रिकवर केलेली आहे.
यशस्वी कारवाईबद्दल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचं नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे कोपरगावमधील व्यापाऱ्यांमध्ये आता दिलासा निर्माण झालाय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.